नमस्कार प्रेक्षकांनो, मी सृष्टी गीते तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे डिजिटल प्रभातमध्ये. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आपण समाजातील अशा महिलांचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत ज्यांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वातून समाजात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. आज आपल्या प्रभातच्या स्टुडिओमध्ये देखील अशाच खास पाहुणे आलेले आहेत. उद्योग जगतातलं नावाजलेलं नाव सुनंदा सतीश गडाळे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आजच्या गप्पांना सुरुवात करताना मला सुरुवातीलाच आवर्जून विचारावं वाटतं की उद्योग जगतात आपली यशस्वी घोडदौड सुरू आहे, तर नेमकी या प्रवासाला सुरुवात कशी झाली आणि यामागची प्रेरणा काय होती?
मी म्हटलं ना, परिस्थितीने मला ह्या व्यवसायात आणलं, नाहीतर जे लेडीज करतात त्याचप्रमाणे मी वागले असते. काहीतरी आपण करायचं. एकतर मी मारवाडी मूळचे, त्यामुळे बिझनेस हा रक्तातच भिनलेला असतो. पण मला परिस्थिती इतकी खराब होती की मला काहीतरी उद्योग करायचा, नोकरी तर करू शकणार नव्हते, पण उद्योग करायचा हे डोक्यात पूर्णपणे होतं. आणि ती प्रेरणा मला माझ्या मिस्टरांनी दिली, सतीश गडाळे यांनी मला प्रेरणा दिली. शेवटी परिस्थिती मला काहीतरी उद्योग करायला भाग पाडत होती. मला नोकरी तर करायची नव्हती, म्हणून मी बिझनेस सुरुवात केली. माझ्या वडिलांचा करणार होते, तो वडिलांचा न करता मी माझ्या मिस्टरांचा म्हणजे माझ्या सासऱ्यांचा जो व्यवसाय होता तो आम्ही केला दोघांनी. दोघंही वयाने लहानच होतो, लहान वयातच लग्न केलं होतं.
आणि मॅडम, आपण जर बघितलं तर जगदंबा ग्रुप हे नाव उद्योग जगतात अगदी नावाजलेलं आहे. तर हे नाव टिकवून ठेवण्यासाठी नेमकी तुमच्या समोर कोणती आव्हानं आली आणि ती तुम्ही कशा पद्धतीने पार पाडली?
आव्हानं तर खूप नंतर आले. अगोदर जेव्हा आम्ही सुरुवात जगदंबाची आम्ही केली त्यावेळेला महिलांचा एक उद्योग म्हणून मी हा व्यवसाय चालू केला होता. त्याच दरम्यान माझ्याकडे एक दोन अपंग अशा दिव्यांग भगिनी आल्या. त्या म्हणाल्या, आम्हाला काहीतरी उद्योग द्या, आमच्या घरात खाण्याचे वांदे आहेत, काहीतरी द्या. माझ्या डोक्यात आलं, स्वच्छता तर करतील या, काही नाही केलं तर. त्या दृष्टीने त्यांना मी दोघींना कामावर ठेवलं. त्यांना तीनदा विचारलं, तुम्ही करणार ना? त्यांनी अगदी गॅरंटीने सांगितलं, नाही ना, आम्ही कॉन्फिडन्सने उत्तर दिलं, हो आम्ही करू. मग त्यानंतर माझ्या डोक्यात आलं की आपण म्हणजे त्यावेळेला ही दिव्यांग कल्पना डोक्यात यायला सुरुवात झाली, अगोदर नव्हती. अगोदर माझ्या मिस्टरांचा म्हणजे माझ्या सासऱ्यांचा बिझनेस युनिफॉर्म सप्लायचा होता, त्यामुळं तो बिझनेस माझ्या मिस्टरांना माहिती होता. पण त्या दरम्यान खूप कॉम्पिटिशन्स होत्या.
म्हणजे आता आम्ही विथ क्लॉथ लोकांना सप्लाय करतो. त्यावेळेला आम्हाला ज्या कुठल्या कंपनीची ऑर्डर मिळायची त्यांची आम्हाला ते आम्हाला कापड द्यायचे आणि मग आम्ही फक्त शिवून द्यायचं, एवढंच होतं. मग ते देता देता डोक्यात असं आलं की आपण का नाही ही सुरुवात आपण सगळ्या गोष्टीत मोठ्या प्रमाणातच सुरुवात करायची. आणि तशीच ती कल्पना आली, मिस्टरांच्या डोक्यात आली. मग त्यांनी मला सांगितलं, मी त्यांना पूर्ण मदत केली. आणि उद्योजकता ही अंगात होतीच, म्हणजे काहीतरी करायचं हे लहानपणापासून होतं. म्हणजे माझ्या वडील लहान वयात वारले, तर वडिलांचा बिझनेस मी रन करणार होते, पण तेव्हा मी खूपच लहान होते, त्यामुळे कोणी माझ्यावर विश्वास ठेवला नाही. पण मला ती करायची जिद्द होती. मग मी मिस्टरांच्या व्यवसायात घुसले आणि त्यानुसार आम्ही तो व्यवसाय सुरुवात केली.
तेच. आणि मॅडम, आपण जर बघितलं तर सध्या प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा सुरू आहे. आपण केवळ जगदंबा ग्रुपचं नाव टिकवून ठेवलेलं नाहीये, तर त्याचा विस्तारही मोठ्या प्रमाणात केलेला आहे. तर हे सर्व करताना कोणते नाविन्यपूर्ण बदल तुम्हाला अंगीकारावे लागले या स्पर्धेच्या युगात टिकून राहण्यासाठी?
मला सगळ्यात प्रथम सगळ्या या दिव्यांग माझ्या बंधू भगिनींना माझ्याकडं कामाला ठेवून त्यांना मला शिकवावं लागलं, त्यांना ट्रेनिंग द्यावे लागले. ट्रेनिंग देताना खूप कष्ट झाले. साध्या माणसालासुद्धा सरळ शिकवलेलं जमत नाही, तर हे जे दिव्यांग होते पण ह्यांना ते जमलं.
हो.
त्यांच्याकडनं मी करून घेतलं, त्यांच्यात ती जिद्द निर्माण केली आणि त्यांना थोडासा असं म्हणाल पैशाचा लोभ दिला असंही म्हटलं तरी चालेल, की त्यांना मी म्हटलं नाही तुम्ही एवढं काम केलं तर तुम्हाला एवढे पैसे मिळणार. ते ह्यांनी ते स्वतःही आत घुसत राहिले की आम्हाला काय नवीन करता येईल, एक एक नवीन संधी त्यांना आम्हाला द्यायला काही हे वाटलं नाही, की अगदी व्यवस्थित त्यांनी पार पाडलं.
संधी.
म्हणजे तुम्हाला उदाहरण देऊ का? माझ्याकडे ज्या त्या दोन महिला कामाला लागल्या होत्या त्यांनी अजून 2-4 जणींना सांगितलं. मग मला असं वाटलं की ह्या पायाने चालू शकत नाही, पण छोटा पाट असतो असा कटिंगचा, पूर्वी पाट असायचा, त्या पाटावर त्यांना मी इस्त्रीचा प्लग लावून दिला आणि त्यांना इस्त्री कशी करायची ते शिकवलं. इस्त्री करायला यायला लागल्यावर ते इतक्या भरभर इस्त्री करायला लागलं की त्या घड्या लवकर घालता येईना.
एक अंध मुलगी आली.
हं.
त्या अंध मुलीला मी पहिल्यांदा शिकवलं. आता तिनं घडी कशी घालावी, शोल्डरपासून कसं घडी घालायची पहिली सुरुवात.
हं. हां.
तर त्यावेळेला तिला मी फर्मा बनवून दिला. ती तो त्या शर्टामध्ये ठेवायची, शर्टाच्या फर्म्याला ती पुठ्ठ्याने त्याला गुंडाळायची आणि तो शर्ट आम्हाला काढून द्यायची. इतकी सुंदर घडी झाली की आपण लोक घालू शकत नाही इतकी सुंदर ती घडी घालू शकत होते. सुरुवात त्यांनी घडी घालण्यापासून केली. मग नंतर कपडे शिवायला त्यांनी सुरुवात केली.
आणि मॅडम, आता गेल्या मे महिन्यातच आपल्यावर दुःखद प्रसंग ओढवला. आपले पती सतीश गडाळे यांचं निधन झालं.
हो.
तर या धक्क्यातून तुम्ही स्वतःला, तुमच्या कुटुंबियांना कसं सावरलं?
मला धक्का खूप मोठा होता. मला तो डायजेस्टच होणं शक्य नव्हतं, कारण असे ते जाण्यासारखे आजारी वगैरे काही नव्हते. आणि अचानक आम्ही दोघं भेटायला येणार आहोत 2:30 वाजता आणि थोड्यात फोन येतो की ते गेले म्हणून. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. पण त्यावेळेला माझा मोठा मुलगा, माझे पुतणे सौरभ, तेजस या सगळ्यांनी मला सावरलं. आणि शेवटी त्या तिघांच्या तोंडाकडे पाहून लक्षात आलं की आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. माझ्या मुली पण रडत होत्या. आमच्यासाठी आज म्हणजे अविश्वसनीय होतं सगळं. त्याच्यातनं ते त्याच्यावर विश्वास ठेवावा लागला. आणि मग त्याच्यातनं मी स्वतः सावरले. म्हटलं तुम्ही जर असे रडत बसला तर मग मी कोणाकडे बघू. तेव्हा तिघांनी मिळून माझ्याकडे बघून मम्मी पप्पा नाही येत पण मम्मी आहे अशा ह्यांनी त्यांनी तो धक्का मी सावरला.
आणि मॅडम, मुळात म्हणजे खरंच हा जो तुमचा संघर्ष आहे किंवा तुम्ही या क्षेत्राकडे आलात परिस्थितीवर मात करून, खरंच म्हणजे वाखाणण्याजोगी गोष्ट आहे ही. आणि उद्योग क्षेत्रात कार्यरत असतानाच तुम्ही सामाजिक जबाबदाऱ्या पार पाडण्यात देखील अग्रेसर आहात. दिव्यांग बांधव, अपंग बांधवांसाठी तुमचं कार्य मोलाचं आहे आणि त्याच कार्याची पोचपावती तुम्हाला लंडन येथे तुमचा सन्मान देखील झालाय. तर नेमकं आपण या बांधवांसाठी काम करावं ही प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
एक 2-3 लेडीज आल्या होत्या, त्यांच्याकडनं मी कामं करून घेतली. मी त्यांना अगोदर साफसफाईचीच कामं दिली होती की त्या बसून झाडतील, स्वच्छ ठेवतील कारखाना. पण त्यानंतर त्यांच्यातली एक हुन्नरबाजी त्यांच्या अंगातली ही पाहून, हा हुनरी स्वभाव पाहून मी त्यांना एक एक काम देत गेले, ते करत गेले. आणि त्याप्रमाणे त्यांनी हा प्रोपोगंडा सगळीकडे झाला सोलापूरमध्ये की अपंग लोकांनाही काम देतात.
महिला तर माझ्याकडे येतच होत्या कामाला, पण हे अपंग लोक माझ्याकडं, दिव्यांग बंधू भगिनी माझ्याकडे यायला सुरुवात केली. मग मी त्याच्यानंतर ती सुरुवात केली. मीनवाईल माझा स्वतःचा पाय फ्रॅक्चर झाला होता. माझे सगळे पायाच्या डाव्या पायाचे लिगामेंट तुटले होते. त्यामुळं मला अपंगाचं दुःख जाणवत होतं की मला आजही चालताना त्रास होतो. मला त्या अपंगाचं दुःख माहिती होतं की काय दुःख येतं, काय जो पळत असणारा माणूस एकदम चालणं बंद करतो तेव्हा जे दुःख होतं ते मी स्वतः भोगलेलं होतं. त्यामुळे माझा स्वानुभवच खूप मोठा होता.
आणि मॅडम, जसं तुम्ही मगाशी बोलताना म्हटलं की तुमच्या या कार्यासाठी कौतुकाची थाप मुख्यमंत्र्यांच्या पत्नी आहेत, त्यांनी देखील तुमचं कौतुक केलं होतं.
हो, लंडनमध्ये त्या मला भेटल्या. तर पहिल्या ज्या 30 जणांचा सत्कार झाला त्याच्यात माझाही सत्कार होता, त्यांचा स्वतःचाही सत्कार झाला होता. त्या समोर बसले असताना वरती व्हिडिओवर दाखवत होते माझं कार्य, जे माझ्या फॅक्टरीतले लोक कसे काम करतात, काय करतात, ते पाहून त्या मी जेव्हा खाली उतरले तर त्यांनी मला पहिल्यांदा एकदम असं मी त्यांच्याकडे पाहून हसले, तर त्यांनी मला विचारलं, तुम्हाला हे कसं काय जमलं? म्हटलं, मॅडम तुम्ही एकदा आमच्याकडे नक्की या ना, तुम्ही स्वतः प्रत्यक्ष आल्यावर व्हिडिओवर 2 मिनिटाची क्लिप दाखवली आहे, आपण प्रत्यक्ष पाहिल्यावर खूप आनंद वाटेल. आणि त्यांनी मला कबूल केलं की मी नक्की तुमच्या फॅक्टरीला व्हिजिट देईन, त्यांना ते पाहायला मला आवडेल.
मी मगाशीही म्हटलं तुम्हाला, म्हणजे या बांधवांसाठी खूप मोलाचं कार्य आहे, म्हणजे त्यांचं जीवनच एक प्रकारे बदलल्यासारखं आहे. हे सर्व करताना एखादा असा इमोशनल प्रसंग सांगता येईल का जो तुमच्या लक्षात आहे आणि लक्षात राहील कायम?
कायम लक्षात राहणारा सगळ्यात मोठे 4-5 प्रसंग आहेत. माझ्या घराकडं अंध माणूस आणि अपंग स्त्री अशी लग्न झाली, लव्ह मॅरेज त्यांचे.
हां.
आणि त्यांना मला सांगायला लाज वाटत होते की आमचं प्रेम आहे म्हणून. ते भीत भीत माझ्यापुढं बोलले की असं असं आमचं आहे, तर आम्हाला लग्न करायचं. माझ्यासाठी तर ती अत्युच्च म्हणजे आनंदाची घटना होती. मग मी त्याच्यानंतर त्यांना प्रोत्साहित केलं. त्यांच्या आईवडिलांना, त्यांच्या कोणी असतील त्यांच्या घरातले बहीण भाऊ, त्यांना सांगितलं हे करतात लग्न तर त्यांना करून दे. आणि मी त्यांना प्रोत्साहित म्हणजे त्यांना लग्न करताना मी त्यांना पूर्णपणे मदत केली, संसाराची मदत केली. आणि ते अंध इतके एकमेकांवर प्रेम करतात की असं आपण पाहिलं ना की डोळस लोक एक नवरा बायको एकत्र असताना जितकं प्रेम दिसणार नाही इतकं ह्या दोघात प्रेम दिसतं. म्हणजे त्यांना एकमेकांना कळतं बरोबर, आता ही जेवायची वेळ झाली आहे की लगेचच ती बरोबर त्याच्याकडे जाणार, चला जेवायला जाऊ, मग ते जेवत बसणार.
तो आनंद पाहायला खूप मोठं हे मिळतं ना, अक्षरशः डोळे भरून येतात की मी खूप काही चांगलं काम केलं.
हं.
आता बोलताना सुद्धा माझा आवाज भारावला जातो.
हो. नक्कीच. या वेगळ्याच भावना आहेत आणि खरंच ऐकूनही छान वाटलं या सर्व गोष्टी. आणि सर्वात महत्त्वाचं एक यशस्वी उद्योजिका म्हणून आज तुमचं नाव आहे उद्योग जगतात. तर जे तरुण उद्योजक असतील, महिला असतील, जे या उद्योग जगताकडे वळत आहेत, तर त्यांना तुम्ही नेमका काय सल्ला द्याल या क्षेत्रात येताना?
सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तिथं त्या टिकाव धरला पाहिजे. नुकसान होणारच.
हं.
जेव्हा बिझनेस करतो तेव्हा काही ना काही नुकसान होतच असतात, पण ती सहन करण्याची आपल्यात ताकद पाहिजे.
हं.
आणि त्याच्यावर मात करून जर आपण पुढं गेलो तर निश्चितच बिझनेस चांगला होतो.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाची सच्चाई पाहिजे, खरेपण पाहिजे.
हं.
आपण आपलं ज्या व्यवसाय करतोय त्या व्यवसायाशी आपण प्रामाणिक पाहिजे. तो प्रामाणिकता राहिली तर निश्चितच आपल्याला कष्ट करायची ताकद, चिकार कष्ट करावे लागतात. म्हणजे आता एवढं केलं, आता आज एवढं केलं बस, असं नाही.
हं.
अजून ते वाढत राहते, ती भूक वाढतच राहते.
अगदीच. आणि मॅडम, उद्योग क्षेत्रासह सामाजिक क्षेत्र देखील असेल, त्यासोबतच तुमचं राजकारणातही तुम्ही आहात. तुम्ही महानगरपालिकेत नगरसेविका म्हणून कार्यरत राहिलेले आहात. पुणे महानगरपालिकेत तुमची भरीव कामगिरी आहे. तर राजकीय क्षेत्राकडे वळावं हे तुम्हाला कधी वाटलं?
जेव्हा ते 33% महिलांचं आरक्षण झालं ना, तो एक हवा गेली थोडीशी डोक्यात की आपणही राजकारणात जायला पाहिजे.
हं.
आणि पुष्कळशा गोष्टी अशा मी पाहत होते राजकारणातल्या, लोक बोलतात करत नाही, आपण काहीतरी करून दाखवायचं. आणि मी ज्या भागातनं निवडून आले त्याच भागात पूर्वीपासून माझं माहेर आणि सासर दोन्ही होतं. तर काहीतरी करायची एक इच्छा होती, तीव्र इच्छा होती मनाची, आणि त्यानुसार मी राजकारणात उडी घेतली. सगळ्यांशी माझा दाट संपर्क होता वॉर्डामध्ये, त्यामुळे मी निवडून पण आले. निवडून आल्यानंतर माझ्यावर पहिली जबाबदारी कॉर्पोरेशनची महिला बालकल्याणची आली.
हं.
त्यावेळेला मी पाहिलं की प्रत्येक पुरुषाला म्हणजे नगरसेवकाला किंवा नगरसेविकेला त्यांची औषधाचा खर्च कॉर्पोरेशन उचलतं.
हं. हं.
मग त्यावेळेला असं वाटलं की त्यांना त्यांचा नवरा साथ देतो, बाई असेल तर, पुरुष असेल तर त्याला बायको साथ देते, मग ह्या बाईलाही काहीतरी मिळायला पाहिजे, या पुरुषालाही काही मिळायला पाहिजे.
हं. हं.
म्हणून मी त्यावेळेला हे एक पास केलं, एक ठराव पास केला की प्रत्येक नगरसेवक स्त्री आणि पुरुष म्हणजे नवरा आणि बायको दोघांनाही
हं. हं.
आरोग्याच्या सेवा मिळाव्यात आणि त्यानुसार त्या आत्ताही मिळत आहेत. दुसरं, ते चिमण्या नाहीत. बाहेर आपण चिमणी दाखवायला माझ्या नातवांनाही चिमण्या दिसत नाही. त्यावेळेला हे जे मोठे मोठे टॉवर उभारले होते तेव्हा ते लक्षात आलं की हे टॉवर, एक टॉवर एक जण उभारतो, म्हणजे एक टॉवर उभारलेला असतो, त्याच्यावर मग ते बाकीचे टॉवर्स त्याच्यावर ते त्यांच्या टॉवर्सवर टॉवर्स असे ते लावतात आणि महापालिकेचा भयंकर मोठा महसूल बुडवतात. ते मी लक्षात आणून दिलं आणि त्या काळात महापालिकेचा खूप कोटींनी महसूल गोळा झाला.
येस. आणि मॅडम, आगामी महापालिका निवडणुकांच्या दृष्टिकोनाने जो आपला प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 23, रविवार पेठ, नानापेठ, तर या प्रभागासाठी तुमचं पुढचं विजन काय आहे?
माझं पुढचं विजन हेच आहे, एकतर हा नानापेठ आणि रविवार पेठ हा जो भाग आहे तो कॉस्मोपॉलिटियन आहे. इथं सगळ्या प्रकारचे लोक राहतात. हिंदू आहेत तर मुस्लिम पण आहेत, सगळ्या कास्टचे आहेत, गुजराती, मारवाडी सगळे लोक आहेत. इथं सगळ्यात मोठी समस्या आहे ती ट्रॅफिकची. म्हणजे तुम्हाला एक सांगते की माझे नातेवाईकच होते, ते त्यांना अटॅक आला, त्यांना मला भोरीवाडीतनं त्यांची रिक्षा काढायला आम्हाला इतका वेळ लागला की ते रस्त्यात गेले. त्यामुळे हे डोक्यात एक आत्ता माझं विजन आहे की ट्रॅफिक नाही व्हायला पाहिजे. त्यानुसार मी ट्रॅफिकच्या प्रमाणे काहीतरी ते प्रश्न सोडवावे. नंतर काय झालं, सगळे होलसेल बाजारपेठ रविवार पेठेत आहे.
हो.
सगळ्या प्रकारचे लोक येतात आणि तिथं एक छोटासा का होईना स्टॉल लावला किंवा हातात एखादा खोमचं घेऊन जरी उभा राहिला तरी तो त्याचा माल विकत असतो. तर ह्या लोकांना एक चांगली बाजारपेठ मिळवून द्यायची, त्यांच्यासाठी एखादी एक अशी जागा निर्माण करायची की इथे यांचे सगळ्यांचे बाजार चालतील. माझ्या वॉर्डातली पुष्कळशी लोक त्यांचाही व्यापार आहे, त्यांनाही काहीतरी उपजीविकेचं साधन हवं. तर त्याच्यासाठी एक काहीतरी जागा तर नाही आहेत. होलसेल व्यापारी सगळेच, भांडे बाजारपासून लावून कपडा बाजार, हार्डवेअर, सॅनिटरीवेअर, सगळं सगळं माझ्या भागात आहे. म्हणजे भांडेआळी आहे.
बोरियाळी हे सगळे बाजार, स्क्रॅपची दुकानं इतकी आहेत की काही ना काहीतरी सोय केली पाहिजे. आणि मग आता काय झालं, कोणी पण येतं आणि दारासमोर उभं राहतं. मग ते दुकानदार काय करतात, आपल्याच दुकानातल्या एखाद्या माणसाला सांगतात, बाबा तू बाहेर उभा राहा आणि तू आमच्या दुकानातला माल बाहेर विक. आणि त्यांनी इतकी ट्रॅफिकची हे होते की रविवार पेठेतनं चालत जायला सुद्धा कठीण जातं. आणि सगळ्यात स्वस्त वस्तू मिळतात ते रविवार पेठेत.
तिथेच.
सगळं पूर्ण लोटतंय रविवार पेठेत. आणि रविवार पेठेची ती मला अवस्था चांगली करायची, बाजारपेठही सुधरवायची आणि लोकांना उपजीविकेचंही साधन द्यायचं आहे. जर माझ्याकडं अपंग लोक उपजीविका करतात, पुष्कळ असे उद्योग आहेत माझ्यासमोर पण आहेत की मी महिलांना देऊ शकते, महिला ते काम करू शकतात. बचत गटाच्या माध्यमातून पुष्कळ महिलांना मी साधनं दिली, त्यांना ट्रेनिंग दिले, त्यांनी नवीन नवीन व्यवसाय सुरू केले. महिला बालकल्याणाच्या माध्यमातून मीही कामं केलीत. तर ती कामं अशी पूर्ण करावी. पुढे जो कोणी नगरसेवक होईल किंवा ज्याला कोणाला इंटरेस्ट असेल त्याच्याकडनं ही कामं करून घ्यावी, हे माझा पहिला उद्देश की इथं लक्ष द्या. कारण बाजारपेठ सुधारली तरच आपली इकॉनॉमी सुधारते. बाजारपेठच ठप्प झाली की काही सुधरत नाही आणि गिऱ्हाईक आल्याशिवाय बाजारपेठा चालत नाही. तर पहिल्यांदा ट्रॅफिकचं काम मला अगदी प्रामुख्याने करावं असं वाटेल.
खरंच मॅडम, जे तुम्ही सांगितलं, जे अनुभव असतील दिव्यांग बांधवांबद्दल, तरुण उद्योजकांसाठी, महिलांसाठी जे मार्गदर्शन असेल या क्षेत्रात जे पदार्पण करतील किंवा येणार आहेत, ही संपूर्ण माहिती आमच्यासाठी, आमच्या प्रेक्षकांसाठी खूप छान होती, भावनिक होती. तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार. तुम्ही digital प्रभातच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी संवाद साधला यासाठी.
Thank you,
आणि प्रभात परिवाराकडून जगदंबा ग्रुप तुम्हाला नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you.
धन्यवाद. तर प्रेक्षकांनो, या होत्या सामाजिक भान जपणाऱ्या यशस्वी उद्योजिका सुनंदा सतीश गडाळे. त्यांचा प्रेरणादायी प्रवास आज आपण उलगडून पाहिलाय. पुन्हा भेटूयात एका नवीन प्रेरणादायी प्रवासासह. तुर्तास इथेच थांबते. सर्वांना नवरात्रोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.